माझे नाव प्रीती परमेश्वर जाधव. मी इयत्ता सातवी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला सलगरा दिवटी. सो सोमवारी आमच्या शाळेत एक सर आले होते, त्यांनी आम्हाला सीड बॉल बनवायला सांगितलं होतं. मग त्या दिवशी मी असं आमच्या अंगणातील लाल माती घेऊन ती पूर्ण असं चाळणीनं चाळून अशी मऊ मऊ केली आणि त्यापासून असं सीड बॉल तयार केले. त्या दिवशी मी माती चाळल्यानंतर तीन गल्ल्या असं तीन गल्ल्या फिरून फिरून अशा तीस बिया गोळा केल्या वेगवेगळ्या प्रकारच्या. मग त्यात बाभूळ, खारीक, परत बाभूळ, खारीक, चिकू, चिंच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बिया होत्या. मग मी नंतर त्या बिया असं एका कॅरीबॅगमध्ये घेऊन घरी आले आणि बॅरलमधलं एका बकेटात पाणी घेऊन ते चिखल असं तयार केलं आणि त्यापासून असे छोटे छोटे गोळे करून नंतर त्यात एक वेज पडून त्यात अशी बी घातली आणि वरून तो पुन्हा बॉल असं गोल गोल करून अशा प्रकारचे सीड बॉल तयार केले.